श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, उद्या आहे चैत्र पौर्णिमा. तर आता दर महिन्यालाच पौर्णिमा आहे, तर ह्या पौर्णिमेचं वेगळं महत्त्व काय? तर ह्या पौर्णिमेला आपल्याला हनुमानाची जयंतीसुद्धा साजरी करावयाची आहे. सोबतच आपण वर्षातून दोन नवरात्र साजरे करतो, एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र. शारदीय नवरात्र सगळ्यांना परिचित आहे आणि सगळे मोठ्या उत्साहामध्ये साजरं करतात, परंतु चैत्र नवरात्र म्हणजे सगळेजणच साजरं करतात असं नाही किंवा सगळ्यांनाच याबद्दल माहिती आहे असं सुद्धा नाही. काही जणांकडे घट असतील तर घट असणाऱ्यांकडं म्हणजे सगळ्या सेवा ह्या चैत्र नवरात्रीमध्ये शारदीय नवरात्रीप्रमाणे केल्या जातात, परंतु ज्यांच्याकडे घट नाहीत तर अशा माझ्या भगिनी पूर्ण नवरात्रीचा कालावधी किंवा नवरात्र सुरू झाल्यापासून ते पौर्णिमेपर्यंत आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो किंवा बऱ्याच जणी पाठ करतात. सोबतच आपल्याला हे चैत्र पौर्णिमेचं औचित्य साधून आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी काही सेवा करावायची आहेत. म्हणजे काही जणांना असं वाटत असेल की आमच्या डोक्यावरती खूप कर्जाचा डोंगर आहे किंवा आम्हाला अर्थार्जनाचे मार्ग सापडत नाहीत किंवा काही जण खूप कष्ट घेतात परंतु त्यांना अर्थार्जन मोठ्या प्रमाणात किंवा त्यांना हवं तसं मिळत नाही किंवा म्हणजे अर्थार्जनाचे मार्ग खूप आहेत परंतु घरात लक्ष्मी स्थिर राहत नाहीत. तर अशा वेळेस आपल्याला लक्ष्मी स्थिर राहावी किंवा लक्ष्मीचा नित्य आपल्या घरात वास राहावा यासाठी आपल्याला सेवा करावयाच्या आहेत. तर त्या सेवा कुठल्या करावयाच्या आहेत? तर आपल्याला चैत्र पौर्णिमेपासून म्हणजे ग दर पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायणाचं पूजन करून घ्यायचं आहे. कारण ज्या केंद्रातल्या सेविकरी भगिनी किंवा बंधू असतील तर त्यांच्या घरामध्ये दर महिन्याला सत्यनारायणाचं पूजन केलं जातं, परंतु प्रत्येकांकडेच होतं असं नाही. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की भटजींना बोलून करून घ्यायचंय, वेगळा खर्च करावा लागतो किंवा जास्तीचा वेळ लागतो, तर असं काहीच नाही. कुणीही भटजीला न बोलवता आपण आपल्या घरी पोथी वाचून आपण आपल्या घरी पूजन करून घ्यायचं आहे. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा मोठ्या प्रमाणात असते त्या घरामध्ये आनंदाने नित्य लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची की जेणेकरून आपल्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर कमी होईल किंवा अर्थार्जनाचे मार्ग सापडतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप संपत्ती आहे किंवा पण ती स्थिर राहावी असं तुम्हाला वाटत असेल तर आवर्जून आपण दर महिन्याला पौर्णिमेला सत्यनारायण करायला हवं. तर ह्या सत्यनारायणासाठी वेगळा खर्च काहीच लागत नाही. जे घरामध्ये साहित्य उपलब्ध असतं त्या साहित्यातूनच आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. फक्त त्यासाठी आपल्याला फुलांचा आणि नागवेलीच्या पानांचा म्हणजे विड्यांच्या पानांचा खर्च करावा लागतो. तर तो अगदी पंधरा वीस रुपयांमध्ये ग म्हणजे आपला खर्च होतो. तर पंधरा वीस रुपये आपण सहज खर्च करू शकतो. तर म्हणून आपण दर पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजन करून घ्यायचंय. तुम्ही फक्त चार पाच करून पहा तर निश्चित तुम्हाला तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारलेली दिसेल. तुम्ही पहिल्यांदा करून तर पहा, कारण खूप आपण कष्ट घेतो पण त्या कष्टासोबत सेवेला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. त्यामुळं लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला लक्ष्मीच्या आवडत्या सेवा कराव्या लागतात. त्यासोबतच भगवान विष्णूंची सेवा करावी लागते, कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा असते त्या घरात भगवान विष्णूंसोबत नित्य लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. म्हणून आपल्याला या दोघांच्या सेवा मोठ्या प्रमाणात करावयाच्या आहेत. तर ह्या पौर्णिमेच्या पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणासोबत आपल्याला आणखीन कुठली लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करावयाची आहे तर ती पहा. तर सगळ्यांकडं म्हणजे प्रत्येक घरामध्ये श्रीयंत्र असतंच असं नाही, तर बऱ्याच जणींकडे श्रीयंत्र असेल, परंतु काही जणांच्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर आवर्जून त्यांनी श्रीयंत्राची स्थापना करून घ्या. कारण ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आसन असतं त्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी कायम स्थिर राहतात. आणि त्यासोबतच फक्त श्रीयंत्र आणलं आणि देवघरात ठेवलं म्हणजे लक्ष्मीचा वास असेल असं नाही, तर त्या लक्ष्मी यंत्रावरती आपल्याला सेवा सुद्धा तेवढ्याच प्रमाणात कराव्या लागतात. त्या श्रीयंत्रावरती आपल्याला कुठल्या सेवा करावयाच्या आहेत तर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीयंत्र जर असेल किंवा श्रीयंत्र ज्यांच्या घरामध्ये नाही परंतु तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल आणि कुलदेवीचा टाक जरी नसेल तर असं एखादंही घर सापडणार नाही की ज्या घरामध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो वगैरे काहीच नाही. जर तुमच्याकडे फोटो जरी असेल तर त्या फोटोवरती तुम्हाला दर पौर्णिमेला कुंकुमार्चन करावायचं आहे. तर तोही नसेल तर एक सुपारी घ्या, लक्ष्मी स्वरूप किंवा कुलदेवी स्वरूप म्हणून एक सुपारी घ्या, त्या सुपारीवरती तुम्ही कुंकुमार्चन करायचे. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही एक नवार्णव मंत्र जप करत कुंकुमार्चन करायचे. तर नवार्णव मंत्र कुठला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठण करत किंवा तुम्हाला कुंकुमार्चन करायचे. किंवा ही झाली दुसरी सेवा. त्यासोबतच तिसरी सेवा कोणती, तर तिसरी सेवा म्हणजे आपल्याला भगवान विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्र आणि माता लक्ष्मीचा महालक्ष्मी गायत्री मंत्र या दोन मंत्राचं पठण करायचंय. तर या दोन मंत्राचं पठण, भगवान विष्णूंचा विष्णू गायत्री मंत्र कोणता, तर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. आणि माता लक्ष्मीचा कुठला, तर ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या दोन मंत्राचं पठण करत आपल्याला एक एक माळी करायची आहेत. तर ह्या एक एक माळीसोबतच आपल्याला नवार्णव मंत्राची सुद्धा एक माळ करायची आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि त्यासोबतच आपल्याला कुबेर मंत्राचं सुद्धा पठण करायचंय. आता कुबेर मंत्र थोडासा मोठा असल्यामुळं तुम्हाला वेळेचा अभाव असेल तर तुम्ही फक्त ओम कुबेराय नमः ओम कुबेराय नमः या मंत्राची एक माळ केली तरीही चालतं. तर ह्या चार माळी आपल्याला करून घ्यायच्यात आणि ह्या चार माळीसोबत आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आवर्जून करायची, कारण गुरुचीही सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. आणि प्रत्येक सेवेसोबत आपल्याला स्वामी समर्थांची माळ म्हणजे कुठलीही सेवा करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ पहिल्यांदा करून घ्यायची आहे आणि त्या किंवा या मंत्राचं पठण करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला म्हणजे ग खूपच वेळेचा अभाव असेल किंवा तुम्हाला बसणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही कमीत कमी सोळा सोळा वेळेस तरी या मंत्राचं पठण करायचं आहे. कारण जेणेकरून म्हणजे तुम्हाला माळ नाही, फुल नाही तर फुलाची पाकळी तुम्हाला देवाला समर्पित करायची आहे. कारण ज्या देवाने आपल्याला अनन्य साधारण असं महत्त्व असणारा जो अमूल्य असा देह दिलेला आहे तर तो देह अर्ध्या तासासाठी एक तासासाठी जर आपण देवासाठी झिजवला तर काहीच हरकत नाही. कारण त्या देवा ज्या देवाने आपल्याला भरभरून दिले त्या देवासाठी आपल्या चोवीस तासातून थोडासा तरी वेळ आपण काढायला हवा. मला माळ पूर्ण कर करणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र आणि सोळा वेळेस नवार्णव मंत्र हे ती आणि सोळा वेळेस कुबेर मंत्र हे चार मंत्र सोळा सोळा वेळेस म्हणून एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आहे. तर त्यानंतर चौथी सेवा कोणती की ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीला तर मार्ग सापडतीलच, त्यासोबत जी प्राप्त लक्ष्मी आहे ती सुद्धा स्थिर राहील. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर त्यानंतर चौथी सेवा कोणती करायची आहे, तर चौथी सेवा आहे आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करावायचं आहे. तर श्रीसुक्ताचं पठण आपल्याला किती वेळेस करायचं आहे, तर श्रीसुक्ताचं पठण आपल्याला सोळा वेळेस करावायचं आहे. नित्य तुम्ही तुमच्या घरामध्ये एक वेळेस तरी कमीत कमी श्रीसुक्ताचं पठण व्हायला हवं. परंतु जर तुम्हाला म्हणजे महिनाभरामध्ये कधीच शक्य होत नाही किंवा एक वेळेस सुद्धा होत नाही, तर अशा माझ्या भगिनींनी दर पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आवर्जून सत्यनारायण पूजेच्या समोर बसून आपल्याला श्रीसुक्ताचं सोळा वेळेस पठण करून घ्यायचं आहे. जसं आपल्याला ह्या सगळ्या मंत्राची माळ करून घ्यायची आहे त्याच पद्धतीने आपल्याला सोळा वेळेस श्रीसुक्ताचं सुद्धा पठण करून घ्यायचं आहे. तर ह्या झाल्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या आणि आपल्या प्राप्त लक्ष्मीचं कायम आपल्या घरात स्थिर राहावी यासाठीच्या म्हणजे खूप कमी वेळ लागणाऱ्या अशा सेवा आहेत. तुम्ही फक्त ह्या सेवा करून पहा तर नित्य तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असेल. श्रीसूक्त हे संस्कृत आणि प्राकृत हे दोन्ही भाषेतून आहे. तर तुम्ही म्हणाल की कुठल्या भाषेतलं आपल्याला पठण करावायचं आहे, तर तुम्ही जेव्हा लक्ष्मी प्राप्तीसाठी दर पौर्णिमेलाही सेवा करताय तर अशा वेळेस तुम्ही संस्कृतमधून त्याचं पठण करावायचं आहे. जर तुम्हाला पठण करायला अवघड जात असेल तर तुम्ही यूट्यूबवरती श्रवण करू शकता, परंतु तुम्ही संस्कृतमधून पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पाचवी सेवा कोणती, तर पाचवी सेवा ही व्यंकटेश स्तोत्राची आहे. आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा दर पौर्णिमेला पठण करून घ्यायचं आहे, कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूची सेवा होते त्या घरामध्ये निश्चित माता लक्ष्मी सुद्धा चिरकाल आपल्याकडं स्थिर राहते. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा मोठ्या प्रमाणात सेवा करावायची आहे. जणांचे असे अनुभव आहेत की खूप कर्जाचा डोंगर होता, परंतु व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं किंवा लक्ष्मी प्राप्तीच्या ह्या सेवा आहेत ह्या सेवा केल्या त्यामुळं आमचे बरेचसे प्रश्न सुटले. तर तुम्ही सुद्धा तुमच्यावरती जर काही संकट म्हणजे आर्थिक संकट असतील तर तुम्ही फक्त सेवा करून पहा. या सगळ्या सेवा केल्या तर ठीकच आहे, परंतु ह्या सगळ्या सेवा जर तुम्हाला शक्य नसतील तर कमीत कमी तुम्ही दर मैत्रिणींनो आवर्जून चैत्र पौर्णिमेपासून तुम्हाला सत्यनारायणाचं पूजन करायचं आहे. बऱ्याच जणांचे एक म्हणजे अनुभव आहेत की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आम्ही ह्या सेवा केल्या तर आम्हाला अर्थार्जनाचे मार्ग सापडले किंवा आमच्यावरती जो आर्थिक संकट होती ती संकट दूर झाली. तर तुम्ही सुद्धा स्वतः प्रचिती घेऊन पहा. जर तुम्हाला चार पाच महिन्यामध्येच तुम्हाला अनुभव दिसेल, तुम्हाला सगळ्या सेवा जरी शक्य झाल्या नाही तरी तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायणाचं पूजन करून घ्या. तुम्हाला एक एक माळ विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा कुबेर मंत्र किंवा नवार्णव मंत्र ह्या मंत्राचं एक एक माळ जरी करणं झाली नाही तर तुम्ही कमीत कमी सोळा वेळेस या मंत्राचा जप करा. त्यासोबतच सोळा वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण झालं नाही तर तुम्ही कमीत कमी एक वेळेस श्रीसुक्ताचं पठण करा.
आणि त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करा. या ही सगळी मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला भेटतील. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुमच्या नजीक जर एखादं केंद्र असेल तर त्या केंद्रातून तुम्ही पुस्तक घेऊन या, तर तुम्हाला म्हणजे दुसरे वेगवेगळे पुस्तकं खरेदी करायची गरज भासणार नाही, कारण ह्या पुस्तकामध्ये सगळ्या प्रकारचे मंत्र दिलेली आहेत आणि सेवा करावयाचं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक तुम्ही पहिल्यांदा खरेदी करा आणि तुम्हाला ह्या पौर्णिमेपासूनच करायचं आहे आणि तुमच्याजवळ जर केंद्र नसेल तर अशा वेळेस तुम्ही यूट्यूबवरती पाहून सुद्धा सेवा करू शकता. परंतु आवर्जून ह्या लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करून पहा तर तुमच्या आयुष्यात तुमच्या ग घरावर जी आर्थिक संकट आलेली आहेत तर ती संकटं निश्चित दूर होतील. तुम्ही विश्वास ठेवून श्रद्धापूर्वक करा, तुम्हाला दोन चार महिन्यामध्ये नक्कीच अनुभव येईल. तर तुम्हाला अनुभव आल्यानंतर निश्चित मला कॉमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.